आज मोजे मानेगाव तालुका माडाव या ठिकाणी मुस्लिम ग्रामस्थ मान्य पोलिस अधीक्षक साधन भेटायला आले तर निवेदन या ठिकाणी अधिक्षक साधन दिलेलं ऍडिशनल एस पी सन्मानियमराव नितम कुमार त्यांची आमची भेट झाली एक महत्वाचा निधन असा आहे की म्हणजे मानेगाव या गावामध्ये एक परमेश्वर राऊत नावसा एक इसाम त्या ठिकाणी आणि हा जो माणूस आहे हा प्रचंड कन्सेप्ट त्या ठिकाणी आणि त्याच्या विरोधामध्ये अनेक तक्रार सुद्धा त्याच्यावर विरोधामध्ये कठोर कारवाई पोलिसांनी असं दिसत आणि म्हणून त्याची मजत जी आहे ती दगडोज दिवसेंदिवस वाढत चालले तो गावामध्ये तलवारी घेऊन फिरतो आणि गावामध्ये स्थानिक त्या ठिकाणी जे धार्मिक स्थळ आहे मस्जिद मस्जिदला नमाज पडण्यासाठी जे आमचे समाज बंधू जातात त्यांना धमधक्की हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे गावामध्ये जाती निर्माण करण्याचं जे काम आहे त्या परमेश्वर राऊत यांच्यावरून होत आहे असं स्थानिक ग्रामस्थ ते आणि तक्रारी जो पोलीस प्रशासनात गेल्यानंतर सुद्धा त्यांची त्या ठिकाणी जात घेतली जात नाही असं त्यांचं म्हणणं आज हा जो गंभीर प्रकार आहे माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही या ठिकाणी पाहिजे आलेलो तर ऍडिशनल एस पी प्रीतम गुरु साहेबांना यांची झाली आणि सविस्तर त्यांच्याशी आमची सकारात्मक चर्चा झाली या ठिकाणी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आमचं म्हणणं एवढंच आहे या सोलापूर जिल्ह्यामध्ये असेल की संबंध महाराष्ट्रामध्ये असेल विशिष्ट समाजाच्या विरोधामध्ये अल्पसंख्यक समाज मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये जाणीवपूर्वक तिरेट निर्माण करण्याचं काम काही जातीवादी लोकांकडून होते हे दिसत आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी ते प्रकरण थांबते असं आम्हाला अनेक प्रकरण दिसत आज माझे मानेगाव या गावामध्ये सगळा जो समाज आहे हिंदू मुस्लिम एकोपणाने त्या ठिकाणी राहत असताना त्या ठिकाणी एक दिलानं राहत असताना परमेश्वर राऊत सारखा एक पांढवूळ जो अशा पद्धतीनं गावामध्ये दहशत निर्माण करण्याचं काम करतोय आणि गरिबावरती हल्ले करण्याचा काम करतो हे ताबडतोब त्या ठिकाणी आणि गावामध्ये ज्या ठिकाणी एक दिला राहणारा जो समाज आहे त्या समाजामध्ये निर्माण होऊ नये सरोगा त्या ठिकाणी निर्माण व्हावा हेच पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे तर आज मान्य यावलकर साहेबांनी संबंधितांना त्या ठिकाणी तसे आदेश दिलेले आहेत तर लवकरच त्याच्यावरती कारवाई होईल असे मान्य एडिशनल